जय शिवराय मित्रांनो. बघा, सध्या आता सर्वत्र फार्मर I D म्हणजेच किसान ओळखपत्र हे काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. सरकारने सुद्धा त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D काढून घ्या म्हणून. त्यामुळे आता तुम्ही यापूर्वी पाहिलं असेल, ऐकलं असेल की फार्मर I D काढायचा आहे आपल्याला म्हणून. प मात्र अनेक शेतकऱ्यांना या संदर्भातली माहिती नाही की बाबा फार्मर I डीसाठी काय काय कागदपत्र लागतात म्हणून. त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण फार्मर I डीचे महत्त्व आणि फार्मर I D काढण्यासाठी लागणारे कागदपत्र याची माहिती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. ह्यालाच दुसरं काय म्हणतात बघा, agri stack yojna असं सुद्धा याला दुसरं नाव आहे. याचं महत्त्व काय आहे बघा, तुम्हाला सांगतो. ह्या फार्मर I डीचं जे काय आहे त्याचे भरपूर लाभ आहेत, याचा उपयोग होणार आहे ह्या फार्मर I डीचा. त्यामुळे तुम्ही फार्मर I D काढून घेणं फार गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट बघा, आता फार्मर I D नक्की काय आहे, कशासाठी आहे? तर शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भीय भूभाग माहिती संच निर्मिती म्हणजेच ॲग्रीस्टॅक ह्या संकल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झालेली आहे. ही अशी ॲग्रीस्टॅक संदर्भातली ह्याची हे काय त्यांचे धोरण आहे. पण नक्की काय आहे agri stack yojna? तर ॲग्रीस्टॅक ही एक अशी क्रांतिकारक संकल्पना किंवा योजना आहे जी शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते. यामधून शेतीच्या प्रक्रियेतील माहिती अचूक व पारदर्शकपणे मिळते. यातून महत्त्वाची एक दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की या आय डीमुळे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे जे काही दलाली आहे ती कमी होणार आहे. यामुळे शेतकरी ते मार्केट किंवा शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना किंवा अशी प्रक्रिया ह्या यामध्ये सुरू होणार आहे. तर बघा, agri stack yojna काय आहे म्हणजे किसान ओळखपत्र, फार्मर I D ह्याचं संकल्पना काय आहे हे आपण बघितलेलं आहे. तर आता फार्मर I D काढण्यासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. इथं लिहिलेलं आहे बघा, काय जास्त लागत नाही ते कागदपत्र. शेतकऱ्याचं जे काय तुमचं आधार कार्ड आहे ते एक लागतं. मोबाईल नंबर जो तुमच्या आधार कार्डला लिंकिंग आहे तो असावा. नंतर तुमचा सात बारा उतारा, आठ अ हे साधे साधे कागदपत्र लागतात. हे कागदपत्र घेऊन तुम्ही ऑनलाईन सेवा केंद्रात जाऊ शकता किंवा तलाट्याकडे जाऊ शकता. तिथं जाऊन तुम्ही त्यांना सांगायचं की बाबा ॲग्रीस्टॅक हे किंवा किसान ओळखपत्र फार्मर I D काढायचं आहे, ते तुम्हाला पुढची सर्व प्रक्रिया सांगतील. तिथं तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ते तुम्हाला अर्ज भरून देतील. त्यानंतर तुमचं I D card हे जे काय अशा पद्धतीचं असणार आहे, किसान ओळखपत्र, farmer unique I D card, ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. बरं, आता ॲग्रीस्टॅक किंवा फार्मर I D किसान ओळखपत्र ह्याचा फायदा काय आहे नक्की दुसऱ्या कॉलममध्ये बघा. यासाठी सध्या पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनेमार्फत शेतकऱ्यांना सध्या तरी महिन्याला एक हजार रुपये आणि वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. त्यामुळे या योजनेसाठी आतापर्यंत तरी फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेलं नव्हतं. मात्र इथून पुढं तुम्हाला जो विसावा हप्ता येणार आहे पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता येणार आहे, त्यासाठी तुम्हाला हे किसान आय ओळखपत्र किंवा फार्मर I D हे बंधनकारक केलं जाऊ शकतं, तशी चर्चा आहे. प्रशासनामध्ये सुद्धा तशी त्यांची त्यांचं काम सुरू आहे याच्यावरती की पी एम किसान योजनेसाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक किंवा किसान ओळखपत्र फार्मर I डीचा I D number बंधनकारक केलं जाऊ शकतं. त्याशिवाय तुम्हाला त्या योजनेचे पी एम किसान योजनेचे किंवा शेतकरी योजनेचे कोणत्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. शिवाय इथून पुढे तुम्ही ज्या काय योजनांचा लाभ घेताल, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी संदर्भातल्या ज्या काय पैशाचे असतील किंवा वस्तूंचे असतील, यंत्रणांचे असतील, सबसिडीचे असतील, त्या योजना असतील, त्यासाठी तुम्हाला किसान ओळखपत्राचा फार्मर I डीचा नंबर लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला ते फार्मर I D काढून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट आहे शेतकरी कर्ज वितरण सुलभता, म्हणजे जर तुम्ही शेतक कर्ज घ्यायला गेला शेतीवरती तरीसुद्धा तुम्हाला तिथं आधार कार्ड कसं आता सगळीकडं झालेलं आहे, कॉमन सगळीकडं बंधनकारक आहे, तसंच फार्मर I डीसुद्धा तुम्हाला तिथं तिथं द्यावा लागणार आहे, भरावा लागणार आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे शेतकरी कर्ज घेण्यासाठी, म्हणून फाय फार्मर I D काढून घ्यायचा आहे. नंतर पीक विमा योजना, ज्या ज्या काय पीक विमा योजना असतात बघा, सरकार केंद्र सरकारचे असतात, राज्य सरकारचे असतात, प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, ज्या काही विम्याच्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं हे कार्ड लागणार आहे, किसान ओळखपत्र हे लागणार आहे. त्यानंतर बघा पीक हमीभाव खरेदीसाठी मदत, म्हणजे जे काय आता सरकारची योजना आहे की पिकाला हमीभाव द्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या कार्डचा नंबरचा उपयोग लागणार पडणार आहे, बंधनकारक असणार आहे. त्या अन्यथा तुम्हाला तिथं अडथळे येऊ शकतात. भविष्यात येणारे अडथळे दूर करण्यासाठी तुम्हाला जो त्रास होणार आहे तो त्रास कमी व्हावा, अडथळा काही येऊ नये, तुम्हाला योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतीच्या पिकाच्या संदर्भात विकण्यासाठी, खरेदी करण्यासाठी किंवा शेती जे काय असेल शेतीच्या संदर्भातले जे काय काम असतील त्यासाठी तुम्हाला सरकारी पातळीवरती काही अडचण येऊ नये म्हणून तुम्हाला फार्मर I D काढून घ्यायचा आहे. शिवाय किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत जे कर्ज मिळतं त्यासाठी तुम्हाला हा नंबर लागणार आहे, पी एम किसान म्हणजेच ॲग्रीस्टॅक योजनेचा म्हणजेच किसान कार्डचा नंबर लागणार आहे. शिवाय महा डी बी टीवरील कृषी विभागाच्या सर्व योजना, ज्या काय तुमच्या योजना असतील म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठीचे जे काही कृषी विभागाच्या योजना असतात त्या त्यामध्ये तुम्हाला फवारणी पंप, ट्रॅक्टर, नंतर खुरपणी, जे काय जे काय मळणी मशीन, जे जे काय तुम्हाला सोलर पंप, असे जे जे काय वस्तू मिळतात शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या, त्या डी बी टीद्वारे मिळतात आणि त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी, त्या वस्तू घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला किसान आय डीचा किंवा फार्मर I डीचा नंबर लागणार आहे, ते कार्ड लागणार आहे. शिवाय केंद्र व राज्य शासनाच्या कृषीबाबतच्या सर्व योजनांसाठी हे फार्मर I D तुम्हाला अतिशय महत्त्वाचं असणार आहे, ते बंधनकारक असणार आहे, ते तुम्हाला काढावं लागणार आहे. तर बघा आता आणखी काय फायदे होणार आहेत. तुमची डिजिटल जी सेवा आहेत त्यासाठी तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे. एम एस पीचा जो लाभ आहे त्यासाठी सुद्धा सुद्धा तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे. नंतर या नंबरवरती तुम्हाला हवामानाच्या सगळ्या सूचना मिळणार आहेत, जे जे काय किंवा इतरसुद्धा माहिती मिळणार आहे पिकाच्या संदर्भात, कोणतं पीक घ्यावं, सध्या कोणतं पीक घेऊ नये घ्यावं, पिकाच्या संदर्भात आता काय करायचं, सार्वजनिकरित्या जे काय जर रोग आला तर त्या संदर्भातली कशी काळजी घ्यायची, काय औषध आलेलं आहे, ते सर्व माहिती तुम्हाला तिथं मिळणार आहे. नंतर माती संदर्भातली सुद्धा माहिती मिळणार आहे, बाजारभाव सध्या कसा चाललेला आहे, अशा सर्व योजनांची किंवा सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. पी एम किसान योजनेच्या अंतर्गत हप्ते मिळण्यासाठी फार्मर I D अनिवार्य आ सध्या होणार आहे. फार्मर I D मिळवण्याकरता आजच आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा. ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी. शिवाय हेल्पलाईन क्रमांकसुद्धा नंबर दिलेला आहे. हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर ते तो त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपर्क साधू शकता. यासाठी तुम्हाला ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच पहिला जर तलाठी असं नाव होतं, आता ग्राम महसूल अधिकारी असं नाव करण्यात आलेलं आहे, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हे कार्ड काढून घेऊ शकता. बरं, कुठं जायचं बा कार्ड काढण्यासाठी? फार्मर I D काढण्याची सुविधा कुठं कुठं आहे? ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सी एस सी सेंटरमध्ये सुद्धा ही सुविधा आहे. ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्राम विकास अधिकारी यांच्याकडे सुद्धा तुम्हाला या संदर्भातलं हे ह्यांच्याकडे जाऊन तुम्ही कार्ड काढू शकता, अप्लाय करू शकता. Aple Sarkar सेवा केंद्र व सर्व सेतू कार्यालय याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन यासाठी अर्ज करू शकता. हे कार्ड काढण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे अर्ज करू शकता, ते तुम्हाला मदत करतील सर्व. तर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की तत्काळ आपला फार्मर I D तयार करून घ्यावा असं सर्वांनी सांगितलेलं आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी, मंत्री, आमदार, खासदार सगळे सांगत आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे फार्मर I D काढून घ्या. तर अशा प्रकारे आज आपण बघितलेलं आहे की बाबा फार्मर I डीचं महत्त्व काय, ते कसं काढायचं आणि त्याचा फायदा काय, तोटा काय हे होणार आहे, त्याचं नसेल तर आपल्याला काय तोटा होणार आहे हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. शेतकरी ओळखपत्र, किसान ओळखपत्र, किसान कार्ड हे लागणार आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ते काढून घ्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.